जळगावमधून जळगावातील जामनेरमध्ये अवकाळीमुळे पिकांचं नुकसान झालंय. भाजपा आमदार गिरीश महाजन यांच्याकडून या शेताची पाहणी केली गेली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार असं आश्वासन गिरीश महाजन यांनी दिलंय. तर जळगावात अवकाळीमुळे केळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान ज्या ठिकाणी
सकाळपासून सगळा दौरा करतोय. आता इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातोय. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. <clears throat> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणाऱ्या लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था, कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल. ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील, पण विमा नाही, कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे.
तर अवकाळीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं काल अतोनात नुकसान झालं असून जामनेर तालुक्यातील हा कापूसवाडीचा परिसर आहे. या कापूसवाडीच्या परिसरात या ठिकाणी लावण्यात आलेली केळी ही संपूर्ण भुईसपाट झालेली आहे. शेतकऱ्यांचं यामध्ये अतोनात नुकसान झालं असून हातातोंडाशी आलेला घास हा शेतकऱ्यांचा हिरावून गेल्यामुळे शेतकरी राजा कुठेतरी चिंतेत या ठिकाणी सापडलेला आहे. जळगाव असेल, मुक्ताईनगर असेल, त्याचप्रमाणे भुसावळ या परिसर, जामनेर असेल, या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं मोठं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही कापूसवाडीचे जे शेतकरी आहेत आम्ही त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, या ठिकाणी तुमचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, काय सांगणार?
दादा, जवळपास आमचं 4-5 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. काल रात्री वादळी व पावसामुळे भरपूर प्रमाणात हे घड खाली पडलेले आहे.
काय खर्च आला तुम्हाला लावायला?
4 ते 5 लाख रुपये.
अच्छा, या संदर्भात आता मंत्री गिरीश महाजनांनी पाहणी वगैरे केली,
भाऊंकडून आम्हाला अपेक्षा आहे खूप, असं पण भाऊंचं काम जोरात आहे, तरी भाऊ आम्हाला काही ना काही देतील याची आशा आहे.
पंचनामे केले का अधिकाऱ्यांनी?
हो, झाले पंचनामे. आता
एवढ्या नुकसानामुळे आता त्या पावसामुळे तर केळी पडली, त्याच्यामुळे आता त्याला इलाज नाही काही, पण सरकारकडून आम्हाला काहीतरी मदत मिळाली पाहिजे एवढी आम्हाला अपेक्षा आहे. इथं आपले भाऊ पण आले होते आणि अधिकारी पण आले होते, कार्यकर्ते होते, सर्व इथं पंचनामे वगैरे झाले, पण आता त्यांनी तात्काळ आम्हाला काहीतरी मदत करावी एवढी आम्हाला अपेक्षा आहे.
सरकारने आम्हाला या ठिकाणी मदत जाहीर करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे. नेमकं प्रशासन काय मदत करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.